loksabha निवडणुकीत उमेदवाराला जिंकायचं टेन्शन असतं, पण loksabha निवडणुकीनंतर राज्यात होणाऱ्या विधानसभा निवडणूक पाहता आमदारांना मात्र चांगलं टेन्शन आलं. लोकसभेत स्वपक्षीय मित्रपक्षाचा उमेदवार जिंकला तरी ठीक, नाही जिंकला तरी ठीक, पण स्वतःच्या विधानसभा मतदारसंघात स्वपक्षीय मित्रपक्षाच्या उमेदवाराला अधिकाधिक मते कशी मिळतील या मुख्य टेन्शनमध्ये अनेक आमदार आहेत. काय नेमकं घडतंय जाणून घेऊया सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी निलेश जगताप, तुम्ही पाहताय आमचं नवीन यूट्यूब चॅनल bol re bhava. कामाला लागा, पक्षाचा प्रचार करा, घरी बसू नका, गाड्या घ्या, ज्युनियर कार्यकर्त्यांना हॉटेलमध्ये न्या, त्यांना ओली सुकी पार्टी द्या, कोणाची रखडलेली शासकीय कामे मार्गी लावा, मतदारांपर्यंत पक्ष पोचवा, मते मागा. loksabha उमेदवारीसाठी जोरदार प्रचार मोहीम सगळीकडेच मतदारसंघात सुरू झाली. loksabha निवडणुकीतील उमेदवारांपेक्षा विविध मतदारसंघातील आमदारांची लगबग सध्या बघण्यासारखी. त्यात पक्ष निरीक्षकांचा अहवाल, आमदारांची पाठ, कार्यकर्ते भुईसपाट असे अहवाल वरिष्ठांपर्यंत पोहोचू नये यासाठी वेगळी फिल्डिंग लावली जात आहे. कुठल्याही परिस्थितीत विधानसभा निहाय मतांची आकडेवारी समोर आल्यावर विरोधकांपेक्षा स्वपक्षीयांची मते अधिक दाखवण्याची तयारी जोरात सुरू आहे. loksabha निवडणुकीच्या माध्यमातून विधानसभा निवडणुकीत उमेदवारी निश्चित करण्याचा सुवर्णयोग आमदारांना दिसत आहे. त्यासाठी आमदार आणि त्यांचे कार्यकर्ते अगदी जीवाचं रान करत आहेत. त्या क्षेत्रातील विधानसभा इच्छुक देखील या रांगेत आहे, पण त्यांनी मात्र विद्यमान आमदारांना मेहनत घेण्याचा सल्ला दिला आहे. विधानसभा निवडणुकीपूर्वी होत असलेली loksabha निवडणूक ही आता आमदारांसाठी सर्वात मोठी डोकेदुखी ठरत आहे. त्यात एसीमध्ये बसण्याची सवय असलेल्या आमदारांना उन्हाच्या जाळात झोंबत असून त्यामुळे चांगलाच घाम फुटत आहे. त्यात वरिष्ठ नेत्यांनी लोकसभेच्या मतांच्या आधारे उमेदवारी देण्याचे दिलेले संकेत अनेक आमदारांचे डोळे पांढरे करत आहेत. ज्या loksabha मतदारसंघात केवळ भाजपचे आमदार आहेत, लोकसभेचा उमेदवारी भाजपचा आहे, अशा ठिकाणी उमेदवाराला कमी मतं मिळाल्यास आमदाराचं थेट तिकीट कापलं जाणार आहे. त्यामुळे विधानसभेसाठी इच्छुकांनी प्रचारापासून स्वतःला दूर ठेवण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. काही मतदारसंघात भाजपमध्ये बूथ तर नाहीच नाही, गाव प्रमुखांचा देखील पत्ता नाही. अशावेळी महायुतीच्या नेत्यांनी साथ दिली नाही अशी ओरड करत जबाबदारी झटकण्याची कारणं शोधली जात आहेत. पण विद्यमान आमदारांचं या सर्व गोष्टींमुळे टेन्शन चांगलंच वाढलंय. उमेदवार जिंकला तरी विधानसभा मतदारसंघ मतांचं मताधिक्य पक्षासमोर मांडावं लागणार आहे. मतदानाची टक्केवारी कमी झाली तरी आमदारकीचं तिकीट कापण्याचं कारण पक्ष निश्चित करणार आहे. महाविकास आघाडी म्हणावी तशी गठीत झाली नाही, त्यामुळे अनेक मतदारसंघात महाविकास आघाडीचा काँग्रेसचा उमेदवार आहे किंवा शिवसेना उद्धव ठाकरे गटाचा उमेदवार आहे, काही ठिकाणी राष्ट्रवादीचा उमेदवार आहे. अशा काही ठिकाणी वंचितनं उमेदवार घोषित करून महाविकास आघाडीला अडचणीत आणलंय. अशा मतदारसंघात महाविकास आघाडीच्या विद्यमान आमदारांना उमेदवार जिंकण्यापासून तर प्रचाराची सगळी सोय खर्च करण्याची सुद्धा तयारी दाखवावी लागत आहे. त्यामुळे loksabha निवडणुकीत सर्वच पक्षांचे आमदार चांगलेच वैतागलेत. निवडणूक पाहता स्वतःच्या पैशातून गाड्या, जेवणं आणि कार्यकर्ते सांभाळणे हे मोठं दिव्य त्यांना पार पाडावं लागत आहे. हेच कार्यकर्ते विधानसभा निवडणुकीत पुढील काही महिने वागवावे लागणार आहेत, तरच विधानसभा निवडणुकीत तिकीट मिळेल आणि जिंकण्याची शक्यता वाढेल असा समज आमदारांमध्ये आहे. त्यात राज्यात महाविकास आघाडी आणि महायुतीमधील शिवसेना आणि राष्ट्रवादी यांच्यात झालेली फूट आणि वाढलेले दावेदार पाहता loksabha निवडणुकीत उमेदवारांपेक्षा महायुती आणि महाविकास आघाडीचे आमदार आणि इच्छुक अधिक टेन्शनमध्ये. त्यांनी आत्तापासूनच विधानसभेची तयारी सुरू केल्याचं चित्र आहे. यात सर्वाधिक चंगळ मात्र कार्यकर्ते आणि सोबतच्या नेत्यांची होत आहे. अनेक loksabha मतदारसंघामध्ये तुझं माझं जमेना आणि तुझ्या वाचून करमेना अशीच अवस्था अनेक विद्यमान आमदार आणि अनेक इच्छुक भावी आमदारांची आहे. त्यामुळं loksabha निवडणुकीत मताधिक्य जरी मिळालं तरी ते कुणामुळे मिळालं हाही प्रश्न उपस्थित होतो, कुणामुळे मिळालं नाही हाही प्रश्न उपस्थित होतो. त्यामुळे लोकसभेच्या निवडणुकीमुळे आमदारांना मात्र अधिक टेन्शन आलेलं पाहायला मिळत आहे. अशाच राजकीय घडामोडींवरच्या व्हिडिओ जर आपल्याला पाहायचे असतील तर आमच्या bol re bhava या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.